राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. महाराष्ट्रशाही न्यूज मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
आपण सांगितलं रस्ता, मी पण एकदा या रस्त्याने गेलो होतो आणि मध्ये डोंगरेराव साहेबांच्या वर्ष श्राद्ध होतं आईचं, तर मी तिकडच्या बाजूने आलो. मग हा रस्त्याची अवस्था पाहिली, तिकडच्या बाजूने जरा चांगला आहे रस्ता. आणि आता इतक्या 3-4 गावांची व्यवस्था अतिशय, आम्ही जे दुर्गम भागामध्ये पार्लावाडी पाचनाईपर्यंत हरिचंद्रापर्यंत रस्ते चांगले झाले. वरती पण आम्ही तुमच्या भंडारदऱ्याच्या वरती जातोय कळसुबाईपर्यंत किंवा इंटेरियरमध्ये पण सुद्धा रस्ते चांगले दिसत आहेत. किंबहुना खालच्यापेक्षा आम्ही जे वर जरा चांगलं वाटतंय. आणि मग आता इथं खाली इथं हायवे 5-7 किलोमीटरवर आहे. इथं खाली मोठमोठाले लोक वेगवेगळे प्रकल्प घेऊन येत आहेत, ते डेअरीचा वगैरे. इंटेरियरमध्ये जर रस्ते चांगले असतील अंतर्गत भागामध्ये, तर पाण्याने ज्यांच्यावर अन्याय झालाय, पाणी नाहीये त्या भागामध्ये रस्ते चांगले असले तर अन्य कारणासाठी जमिनीचा डोंगराळ भागाचा वापर करून लोक उद्योगधंदे आणत असतील, तिथं काही रोजगार उपलब्ध होत असेल तर त्या भागाला प्राधान्य दिलं पाहिजे. तिथं रस्ते पहिले प्राधान्याने तयार केले पाहिजे. बाकीचे लोक कुठं पाणी मागायला लागले, धरण मागायला लागले, तर रस्ता मागत होते. आणि मग पूर्वीचं काय जे नेतृत्व होतं, आपण हातात झालो होतो समजा काय मागणी करून, आणि ते काय न्याय द्यायला असमर्थ वाटलं ना आपल्याला सगळ्यांनाच असं वाटलं, प्रकाशराव आपण होतो त्यांच्या बरोबर तिकडं, म्हणजे बाकीच्यांना वाटलं आपलं म्हणणं पटलं नाही, बरोबर आहे त्यांचं, ते तिकडे हातात झाले आणि इकडं निघाले एकतर्फी. एकतर्फी इकडे निघाले तर मग ते नाही का एक म्हण आहे आपल्या ग्रामीण भागामध्ये, घरच्या वेनं घेतलं रान आणि तिथं भेटला मुसलमान. म्हणजे त्या अर्थ त्याचा काही जातीय नाहीये, परंतु घरचा जो नवरा सोडून बाहेर निघाली आणि तिथं आणखी जास्त त्रासाचं प्रपंच व्हायला लागला, असा त्याचा अर्थ आहे. अशा पद्धतीनं आपण जे केलं, परिवर्तन केलं, त्या परिवर्तनाचा अर्थ असा होता की हे जे प्रलंबित प्रश्न आहे तातडीनं मार्गी लागतील, परंतु तसं होताना दिसत नाही. तुमच्या उपसरपंचांनी सांगितलं की एवढ्या मिरवणुका काढल्या, मिरवणुका काढल्यावर एवढ्या वेळा पाठपुरावा केला आणि पाठपुरावा केल्यावर करतो करतो किंवा मग खाजगी लोक जिथं त्यांचे याचे हे आहेत प्रेशर वगैरे, सरकारची यंत्रणा बाजूला ठेवायची आणि त्यांच्या लोकांचा वापर करायचा, आमदारकीचा गैरवापर करायचा, त्यांना ब्लॅकमेल करीत असतील त्या. परंतु तुम्हाला ज्या कारणासाठी तिथं पाठवलंय त्या कारणात त्या माध्यमातून आमच्या अधिकारी मित्र इथे आहेत, त्या माध्यमातून व्हायला पाहिजे ना रस्ते. लोकांना ब्लॅकमेल करून रस्ते करायचं हे काम काही आमदारांचं आहे का? तुम्हाला तिथं पाठवलंय त्या माध्यमातूनच, सरकारच्या माध्यमातून, त्या एजन्सीच्या माध्यमातून ते रस्ते व्हायला पाहिजे. आणि इतके 3-4 वर्ष पाठपुरावा केला, आता पुढची निवडणूक यायची पाळी आली, आता 2 आचारसंहिता लागतील आणि त्या आचारसंहितेमध्येच आपले पुढचे 4-6 महिने जातील, तेव्हा काय व्हायचं काही कारण दिसत नाही. तुम्ही बरोबर ऐरणीवर
खासदार साहेबांना फोन लावतोय,
हा
शब्द देत आहे.
हा
परत ते असेंब्लीमध्ये बसले तर मग.
हा जबाबदारी या दोघांवर. बाजीरावजी त्यांचे जिल्हा संपर्क काय नेते आहेत आणि आम्ही जे आता इथं त्यांनी शब्द घेतलाय तर आपण त्यांच्यावर जरा जबाबदारी सोडू. आणि कुठं लय लांब आहे, आज किती तारीख आहे? 15, आणि जानेवारीच्या बजेटमध्ये म्हणजे 15 दिवस. आता आपण 4.75 वर्ष थांबलोय ना, 10-15 दिवस थांबू ना, अजून काय बिघडलंय, कुठं पळून जाणार आहे? आणि ती पळून जाऊन जाऊन कुठं जाणार आहे? परत 2-3 महिन्याने आपल्याच पटांगणात येणार नाही ना. एवढं काय एवढं त्याचा लोड कशाला घ्यायचा आपण, नाही का? आता जरी पळाले असले तरी सापडतील ना, आता आल्यावर आपण सगळे मिळून विचारू जर नाही झालं तर, बरोबर आहे ना बाजीरावजी? परंतु हा
20ला शब्द दिलेला आहे लोखंडे साहेबांनी, अजून त्यांनी काम नाही केलेलं.
लोणीमध्ये ना आम्ही त्यांना भेटलो होतो
2020ला शब्द दिलेला आहे त्यांनी.
2020ला आहे ना, त्यांनी शब्द दिला होता.
दिशावत साहेबांकडे 4 अर्ज आहेत माझे.
आणि असं आता एक असं मी एक अधिकारी म्हणून काम केलंय, असं असतं का समजा आपल्याला शब्द दिला, इकडं आले शब्द दिला, पण जो पाठपुरावा करणारा राहतो ना त्याची गाडी पुढे जाते निघून. पाठपुरावा जर करायला कोणी नसेल तर निव्वळ ते शब्द देऊन
साहेब पाठपुरावा पण केला साहेबांनी ना, त्यांचे पी आहेत ना शिवाजी साहेब, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करायला सांगितलं होतं. मी कमीत कमी 10 ते 12 वेळा त्यांना फोन केलेला आहे. ते म्हणले त्या बजेटमध्ये घेतो, ते बजेट संपलं नंतर म्हणले नाही त्यावेळेस मिळाला नाही निधी, ते पुढच्या बजेटमध्ये घेतो त्यांना सांगितलं.
आता आपण 15 दिवसावर आलोय, एवढ्या दिवस राहिले तर बघूयात समजा खासदारांचं काय होतंय, आणि जर नाही झालं तर मग आपण सगळे मिळून काय करायचं तो निर्णय घेऊ, मग खासदारांचा घेऊन आमदारांचा घेऊ, बरोबर आहे का नाही? आता सगळे बरोबर आहे ना? परंतु आतापर्यंत जे व्हायला पाहिजे होतं, ही वेळ आपल्यावर का आली? ही वेळ येण्याचं कारण आपण ज्यांच्यावर विश्वास ठेवला ते विश्वासाला पात्र राहिले नाही. म्हणजे नाही का, हे काम आपल्या भावकीचे काम आहे, सोयरेदाऱ्यांचे काम आहे, दहावे लग्न करायचे, हे काही आमदाराचे काम नाही. आमदाराचे काम हे पाठपुरावा करायचे, बजेटमध्ये प्रोव्हिजन करून घ्यायचे, प्रशासकीय मान्यता घ्यायचे. हे अधिकारी म्हणले 600 किती मीटर, 600 मीटर घेऊ. यांना सांगायचं अरे बाबा गाव तिकडे आहे, 6 किलोमीटर आहे, 600 मीटरवर चालत नाही. म्हणून आपण लोकप्रतिनिधी निवडून दिलेले असतात. काही अधिकारी त्यांच्या त्यांच्या हिशोबाने काम करतील, पण लोकांची भावना काय आहे, त्यांचे प्रश्न काय आहे, हे अधिकाऱ्यांना समजून सांगून प्रशासन चालवायचं काम आपल्या प्रतिनिधींचे. पण मग ते करीत नाहीत, ते काम ते करीत नाहीत. ते यांना उलट त्या आपले त्या मशिनरीवाल्यांना सांगतात द्या रस्ता करून, या अधिकाऱ्यांना म्हणतात कॉन्ट्रॅक्टरला मला भेटायला पाठवा. याच्यापेक्षा दुसरे काहीच कामं चालू दिसत नाही प्रकाशराव. आणि म्हणून आपल्याला आपला रस्ता तर आता करून घेतलाच पाहिजे, परंतु आता आपल्याला ध्यानात पण ठेवलं पाहिजे आपला खिसा कोणी मारलाय तो चोर पण आपण ध्यानात ठेवलं पाहिजे. ही पण भूमिका आपण लक्षात आली पाहिजे. भावनेच्या भरामध्ये आपण जो निर्णय घेतो तर भावनेच्या भरामध्ये घेतलेल्या निर्णयामुळे आपल्याला परत उपोषण करायची पाळी येते. आता हे काय, हा काय कोणाचा वैयक्तिक प्रश्न नाही, 2-4 गावांचा प्रश्न आहे, लोकांचं जाणं येणं, त्याच्यामुळे बाकीच्या सगळ्या गोष्टी सुधारतात. तर असं सुधारण्याच्या कामामध्ये प्राधान्याने काम केलं पाहिजे. एखाद्या वाढदिवसाला नाही गेलं तरी चालेल, एखाद्या लग्नाला नाही गेलं तरी चालेल, एखाद्या दहाव्याला गेलं नाही तरी चालेल, परंतु मंत्रालयात थांबून, नगरला थांबून, तालुक्याच्या गावाला थांबून याचा पाठपुरावा व्हायला पाहिजे. हे तुम्ही पाठपुरावा केला PAच्या लेवलला, या अधिकाऱ्यांच्या लेवलला, त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन पाठपुरावा व्हायला पाहिजे. बजेटमध्ये प्रोव्हिजन होते का, प्रस्ताव पाठवला जातोय का, तो टाकला जातोय का, पैसे त्याच्यावर टाकले जातात का, हे पाहण्याचं काम त्यांचं आहे. हे थांबतच नाही. मी त्यांच्या बरोबर सुरुवातीला रिटायर्ड होऊन आल्यावर 4-6 वेळा दिल्ली मुंबईला गेलो होतो. हा गडी मंत्रालयात थांबतच नाही, तास दीड तासाच्या पुढे याला काही समजतच नाही तिथं मंत्रालयामध्ये. त्याच्यामुळे ऐका ना, याला डेस्क ऑफिसरशी ऐका बाबा जरा, आपल्याला डेस्क ऑफिसर पासून बोलता येत नाही तर सेक्रेटरी पर्यंत कोणाशीच बोलता येत नाही, याला काही समजतच नाही. तुमच्याशी बरं बोलत असेल तर मला माहित नाही, असंच बोलत असेल वाकडं तिकडं. तर अशा ऐकणार राजा, ऐक ना, तुझ्याच गल्लीत तुझाच आवाज ऐकायचा का, थोडा आमचा ऐक ना, आज काय करतोय. तर आता हे जे आहे ना, हा आपल्याला बसायचा प्रसंग काय येतो? आपण काही वेगळं काही मागतो का? आपण काही वेगळं आपल्या कुटुंबासाठी मागतो का? आपण सगळ्या सार्वजनिक काम मागतोय. सार्वजनिक कामाला सुद्धा ही जर अवस्था आहे, पलीकडून संगमनेरचा रस्ता चांगला आहे आणि थोरात साहेब म्हणतात आता इकडचा तुमचा लांब टिपाईल, आता तुम्ही मतं द्यायला सांगता म्हणून मग ते काम करायला सांगायला काय अडचण आहे तुम्हाला? बरोबर आहे की नाही? सांगितलं होतं की नाही? बुथला इकडूनच माणसं येत होते संगमनेर तालुक्यातून तुमच्याकडं. आणि मग या एकमेकावर जबाबदारी ढकलली सुद्धा नाही पाहिजे. हे सामान्य लोकांचं काम आहे, त्यांना रस्त्यावर येऊन टाळ मृदुंग घेऊन आणि बसायची पाळी आली 4-4 वर्ष पाठपुरावा करून, ही सगळ्यात वाईट गोष्ट आहे लोकशाहीमध्ये. बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जो मार्ग सांगितला, जो आपल्याला अधिकार दिला, सर्वोच्च अधिकार दिला राजा निवडायचा, आणि पुन्हा आपल्यालाच टाळ मृदुंग घेऊन येऊन आणि उपोषण करायचं आणि भाषणं करायचे, आणि मग नाही का आश्वासनं, खोटे आश्वासनं ऐकत बसायची. आतापर्यंत पाळी आली ती का?
ती का आली हे पण आपण थोडं समजून घेतलं पाहिजे. ते लक्षात घेऊन आपलं काम पण झालं पाहिजे. आपलं हे सगळ्यांना ऐकायला जाईल, हे काम पण आपलं झालं पाहिजे. ते काम अगोदर झालं पाहिजे. लोकसभेची आचारसंहिता लागण्याच्या अगोदर बाजीरावजी पैसे याच्यावर बजेट प्रोव्हिजन करून आपल्याला इथं काम सुरू करता आलं पाहिजे.
नारळ फोडा येऊ आपण.
हा नारळ फोडायला येता आलं पाहिजे आणि काम सुरू झालं पाहिजे. अशा प्रकारचं काम आपण सगळे करू. आम्ही सुद्धा आता ज्या ज्या वेळेला आता या सगळ्या लोकांचं ऐकलं, ज्या ज्या वेळेला अकोल्याला जाऊ आठवड्यातून 2-3 वेळा, तेव्हा बाजीरावजींच्या आणि अमितजींच्या आम्ही मागं लागू. तुमच्या वतीनं तुम्ही जेवढा पाठपुरावा आता मागे केला, तुमच्या बरोबरीनं आम्ही पण त्या यात्रेमध्ये सामील होऊ आणि हा रस्ता होईपर्यंत आपण सगळ्यांनी स्वस्थ बसायचं नाही. अशा प्रकारचे आपण सगळेजण भूमिका घेऊ आणि रस्ता तर करूच करू. बाकीचे अजून काही कामं असतील आता आम्ही जी आता आपल्याला दृष्टिकोन असणारा नेता पाहिजे, दृष्टिकोन असणारा, दहावे लग्न करणारा नेता नको.
मला बोलायचे.
ऐक ना, ऐक, ऐकायचं का तुला?
हे थांबणार राजा बरं का, दहावे लग्न करणारा फक्त नेता नको. आपल्याला तालुक्याच्या बरं का मतदारसंघाच्या 25-30 वर्ष हे बोलू द्या,
स्पष्ट बोलायला पाहिजे ना. हा, यांना स्पष्ट बोलायला पाहिजे प्रत्येक गोष्टी.
25-30 वर्ष बोलू द्या, ऐका त्यांना माईक द्यायचंय मला, थांबा. हा, 25-30 वर्ष या मतदारसंघाचं पुढचं 25-30 वर्षाची दिशा कशी असली पाहिजे, विकासाची दिशा कशी असली पाहिजे, रस्ते कसे असले पाहिजे, पाण्याचं नियोजन कसं पाहिजे. सबस्टेशन आमच्या शेजारी पाडाणं गाव आहे, कोतुळच्या शेजारी, 7.5 वर्ष झाले सबस्टेशन मंजूर आहे. गावकऱ्यांनी 11 एकर जमीन दिलेली आहे. फक्त इथून त्या शेड इतका रस्ता करायचा आहे, त्या कारणासाठी तो MSCBचा इंजिनियर येतो आणि रस्ता नाहीये म्हणून ते काम 7.5 वर्षापासून बंद आहे. आणि लाईट ट्रिप होती, लोकांना धरण झालंय, पाणी झालंय, परंतु लाईट टिकत नसल्यामुळं असे अनेक प्रश्न फक्त पॉकेटमध्ये आपले आहेत. परंतु खाली प्रवरवाले आंदोलन करून त्यांचे प्रश्न मिटून घेत होते वेळोवेळी. दशरथ सावंत साहेब असतील ते, त्यांना आंदोलनाची परंपरा होती. आपल्या वरच्या भागातल्या लोकांना वाशेऱ्यापासून वर, घाटापासून वर चढलो का आपण आंदोलन करायचंच माहित नाही प्रकारचे. आपल्याला येऊन काम करूयात, ज्या ज्या वेळेला गरज लागेल त्या त्या वेळेला एकमेकाला आपण हाक देऊ आणि एकमेकाच्या सहकार्याने हे पुढे नेऊ. फक्त हे करताना मागे ज्या चुका झाल्या त्या दुरुस्त करून आपण आता पुढे निघूयात. निश्चितपणानं खासदार आपल्याला निधी उपलब्ध करून देतील याबाबत अमितजींना त्यांनी शब्द दिलाय आणि बाजीरावजींना त्या बजेटमधून पैसे आणायचा हातखंडा आहे जरा, त्यांचं तिथं बऱ्यापैकी कॉन्टॅक्ट्स आहेत मुंबईला आणि पैसे आणायचं पण त्यांना जरा त्याला एखाद्याला एखाद्या कामामध्ये गती राहते, जशी त्यांना गती आहे त्यांच्या शमशेरपूर पट्ट्यामध्ये त्यांनी अशा पद्धतीनं, माझं मत आहे आमदारांनी जेवढे पैसे आलेत ना ते येतातच. हे अधिकारी एक आमदार नसला ना तर आमदार राष्ट्रपती राजवट लागली तरी तेवढेच पैसे येणार आहेत आपल्या तालुक्याला, बरोबर आहे ना? राष्ट्रपती राजवट आलो का बजेट बंद राहणार आहे का? आपला पगार बंद नाही राहत ना, आमचं काही गाडी बंद नाही राहत, काहीच नाही बंद राहत. आता हे ठीक आहे, परंतु या व्यतिरिक्त रुटीन व्यतिरिक्त जे पैसे जास्तीचे आणावं लागतात त्याला खरं कसब लागतं आणि त्याला बाजीराव दराडेंचं जरा कसब आहे, तिथं त्यांच्या वरच्या लोकांशी कॉन्टॅक्ट आहेत. खासदाराचं पत्र घेतलं की खाली ते बरोबर काढून आणतील पैसे त्यांना. बरं का बाजीरावजी, खासदारांनी पत्र दिलं, वर सांगितलं का ते पैसे टाकून आणून आणि इथं आपल्याला या सगळ्या लोकांना याच्यापेक्षा चौपट लोकांच्या समोर येऊन इथं आपल्याला येऊन काम सुरू झालं हे सांगता आलं पाहिजे, नाही तर मग आपल्या शब्दाची काही किंमत राहणार नाही आणि आपले भाषण फुकटच त्यांच्यासारखे होतील, असं होता कामा नये. ही सगळी दक्षता आपण सगळे मिळून घेऊयात, आपलं काम निश्चितपणानं होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आपण जे त्रागा करतायत त्या त्राग्याला तो सार्थ त्रागा आहे, परंतु आम्ही सगळे परिसरातले बेलापूरवाले दिसत आहेत, जाचकवाडी दिसत आहेत, सगळे तुमच्या याच्यामध्ये सहभागी व्हायला आलेत, त्यांनाही मनपूर्वक धन्यवाद देतो आणि आपणाला विनंती करतो की आपण सगळे मिळून करू, नुसतं उपोषण करायची काही सध्या ही गरज नाही. आपण इथं रस्त्यावर बसून डासात बसण्याचं थांबवा अशी विनंती करतो आणि थांबतो.
महाराष्ट्रशाही न्यूज मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.